रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, नमस्कार. मार्मिक संवाद news अर्थात एम एस न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने आज आपण मार्मिक कट्ट्यावर संवाद साधणार आहोत वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे कन्सल्टिंग फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट माननीय डॉक्टर श्री प्रवीण भगवान बाबर यांच्याशी. त्यांनी M B B S, D N B medicine, I D C C M, fellowship in two D echo असे वैद्यकीय शिक्षण घेतलेले असून त्यांचा आजपर्यंतचा पाच वर्षांचा वैद्यकीय सेवेचा अनुभव आहे. चला तर मग संवाद साधूयात डॉक्टर प्रवीण बाबर यांच्याशी. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
डॉक्टर साहेब, जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपली ही जी मालिका सुरू होत आहे त्या मालिकेमध्ये पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की तुम्ही तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्याचबरोबर आजपर्यंतचा तुमचा शैक्षणिक प्रवास याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
मी पुळूज या गावचा, पंढरपूर तालुक्यातीलच एक गाव आहे,
ग्रामीण भागामध्ये येतो.
ग्रामीण भागातून. पारंपरिक घरचा व्यवसाय शेतीचा, आईवडील हो शेती, आणि आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेलो.
शेतीच, बरं.
प्राथमिक शिक्षण माझं गावातच झालं चौथीपर्यंतचं. त्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी उस्मानाबाद म्हणजे सध्याचे धाराशिव या ठिकाणी गेलो होतो.
धाराशिवमध्ये सध्या,
छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण झालं. त्या ठिकाणी आम्ही वसतिगृहामध्ये राहायचो. दहावीपर्यंतचं शिक्षण माझं तिथं झालं. त्यानंतर एम बी बी एस माझं अश्विनी मेडिकल कॉलेज सोलापूर या ठिकाणी झालं.
सोलापूर,
M B B S complete झाल्यानंतर मला पोस्ट ग्रॅज्युएशन मेडिसिनमध्येच करायचं होतं. त्यासाठी एंट्रन्सनंतर माझं selection Bhabha atomic research centre Mumbai या ठिकाणी झालं.
मुंबईला झालं.
ते एक सेंट्रल गव्हर्मेंटचं इन्स्टिट्यूट आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला थोडंसं माझा इंटरेस्ट आणि कल I C U प्रॅक्टिसमध्ये आणि क्रिटिकल केअर मेडिसिनमध्ये होता, म्हणून मी क्रिटिकल केअरची एक fellowship I D C C M हे केली. त्यासाठी मी स अश्विनी सहकारी हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी इंटेन्सिव्हिस्ट म्हणून कार्यरत होतो त्या दरम्यान, फेलोशिपच्या दरम्यान. आणि ती फेलोशिप कंप्लीट केल्यानंतर मला मी पुणे या ठिकाणी जाऊन टू डी इकोची एक फेलोशिप केली.
कारण I C U आणि क्रिटिकल प्रॅक्टिसमध्ये टू डी इकोचं किती महत्त्व आहे हे एव्हा त्या दरम्यान मला लक्षात आलं होतं, म्हणून टू डी इकोची पण फेलोशिप केली. आणि त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसपासून मी पंढरपूरमध्ये ॲज अ फिजिशियन म्हणून कार्यरत झालो पंढरपूरला.
पंढरपूरला.
तेव्हापासून मी वरद विनायक हॉस्पिटलमध्ये
वरद विनायकला केव्हा चालू केलं आपण?
जानेवारी दोन हजार चोवीसपासून दोन हजार चोवीसपासून ती तेव्हापासून मी तिथं फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम करतो.
जानेवारी दोन हजार चोवीसपासून. हं, हं, हं. म्हणजे पंढरपूर तालुक्यातील पुळूजसारख्या एका छोट्या गावामध्ये एकत्र कुटुंब आणि घरचा शेतीचा पारंपरिक व्यवसाय हे सर्व असून जिद्द असल्यामुळे डॉक्टर साहेबांनी शिक्षण घेतलं आणि आज ते पंढरपूर तालुक्यामध्ये अतिशय लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध असे सेवा बजावत आहेत. धन्यवाद डॉक्टर साहेब.